मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या तोडीस तोड उमेदवार देण्यासाठी ठाकरे गटाकडून प्रयत्न सुरू झालेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार सुभाष भोईर यांचं नाव सुरुवातीला चर्चेत होतं. त्यापाठोपाठ आदित्य ठाकरे यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यानंतर आता ठाकरे गटाचे पदाधिकाऱ्यांनी आता सुषमा अंधारे यांना कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्या अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. ठाणे जिल्ह्यात सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीकांत शिंदे यांचं वर्चस्व आहे. एकंदरीत यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात शह देण्यासाठी ठाकरे गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. पुणे, नाशिक, ठाणे, मुंबईची वाट लागली आहे, तुमच्या पायाखालची जमीनही निघून चालली आहे, याचा तुम्हाला अंदाज आहे का? इथलंच काही दलाल पैशासाठी गोड बोलून तुमच्याकडून स्वस्तात जमीन घेऊन सरकारला महागडी विकतो, अशानं तुम्ही परके व्हाल. दाद कोणाकडे मागायची, कारण कुंपणच शेत खातंय आणि मग पश्चातापानं डोक्यावर हात मारण्याशिवाय दुसरं काही उरणार नाही, अशा परखड शब्दात महाराष्ट्रात होणाऱ्या आक्रमणावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी निशाणा साधला. अलिबाग येथे आज झालेल्या पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी यांसह अनेक मुद्दे अधोरेखित करत नागरिकांना वेळी सावध होण्याचा सल्ला दिला. महायुतीतील भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या घटक पक्षांमध्ये विरोधी पक्षातील नेते प्रवेश करण्यास उत्सुक आहेत. आगामी काळात महाराष्ट्राला मोठे राजकीय हादरे बसतील असा दावा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी रविवारी केला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी आणि आमचा विचार स्वीकारणाऱ्यांसाठी भाजपचे दरवाजे खुले आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या हर मंदिर स्वच्छता या देशव्यापी अभियानाचा राज्यातील शुभारंभ शिवाजीनगर गावठाणातील रोकडोबा मंदिर परिसरात केल्यानंतर बावनकुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यात जिल्हानिहाय महायुतीचे मेळावे आजपासून सुरू झाले असून पुढच्या काळात बूथ आणि विभागीय स्तरावर या मेळाव्यांचं आयोजन केलं जाणार आहे अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. पंधरा जानेवारी ते एकोणीस जानेवारीला दावोस येथे होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत आणि दहा सदस्यीय शिष्टमंडळ सहभागी होणार आहेत. या दौऱ्यावरून ठाकरे गटाचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री शिंदेंवर गंभीर आरोप केलेत. तसेच हा दौरा आहे की सहल असा खोचक सवालही आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांसोबत पन्नास लोक डावोसला जात आहेत, पन्नास खोके तसं पन्नास लोक, यासाठी परराष्ट्र मंत्री आणि केंद्रीय वित्त खातं यांची परवानगी लागते. पन्नास पैकी फक्त दहा लोकांची परवानगी मागितली आणि ती परवानगी केंद्रानं दिली आहे, पण पन्नास लोक जात आहेत, त्या लोकांची परवानगी मागितली आहे का असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला.